नमस्कार, मी Shubhangi Koparkar माझ्या स्वरचित कविता वाचनाच्या या चॅनेलवर आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. वेगवेगळ्या वृत्तातल्या कविता ऐकायला तुम्हालाही सगळ्यांना खूप आवडत आहेत या चॅनेलवरच्या. श्रावण महिना सुरू झाला आहे, त्यामुळे अर्थातच श्रावण महिन्यावरची एखादी कविता नक्कीच तुम्हाला ऐकायला आवडणार आहे. तशी आज सादर करते. मात्रावृत्त आहे आजचं नाव आहे शुद्धसती. तसं छोट्या बहराचं वृत्त आहे. प्रत्येक ओळीतल्या मात्रा बारा आहेत एकूण मात्रा, आणि खंड आहेत आठ अधिक चार असे. मी म्हटलं तसं श्रावण महिन्यातली कविता आहे, श्रावण महिन्यावरची कविता आहे. श्रावणाचा हा महिना खरंच अतिशय सुंदर असतो, उत्साहाने अगदी ओतप्रोत भरलेला असतो. डोळ्यात मावणार नाही असं सगळं सृष्टीचं सौंदर्य तर आजूबाजूला दिसत असतंच, पण आपले पारंपरिक सण आणि त्या सण साजरा करण्यांमध्ये रमलेल्या सगळ्या आपल्या भगिनी असतील, मुली असतील, सगळी मंडळी खरोखरी रंगून गेलेली असतात या श्रावण महिन्यात. आणि अगदी पानाफुलांपासून ते पुरणपोळी आणि शिऱ्यापर्यंतचे सुवास दरवळत असतात. सुंदर सुंदर गाणी सगळीकडे मधुर अशी गाणी ऐकायला मिळत असतात. तर असा हा श्रावण खरोखरीच मनभावन श्रावण म्हणावा असाच हा महिना आहे. आणि खरंच या महिन्याचं आपल्या मनाशी एक काहीतरी वेगळं नातं आहे आणि आपल्या मनाची या श्रावणातली अवस्था वर्णन करणारी माझी ही कविता आहे. ऐका, शुद्धसती या मात्रावृत्तातली. श्रावण दारी आला, श्रावण दारी आला, मन चिंब चिंब झाले, फांदीवर झुलणारे फूलच होऊन गेले. श्रावण दारी आला, थेंब थेंब ओघळले, श्रावण दारी आला, थेंब थेंब ओघळले, त्या थेंबातच हळवे मन नकळत विरघळले. श्रावण दारी आला, पहा सरी ऋण झुणल्या, श्रावण दारी आला, पहा सरी ऋण झुणल्या, मनात आठवणींच्या तलमलडी उलगडल्या. श्रावण दारी आला, घेऊन अत्तरदाणी, श्रावण दारी आला, घेऊन अत्तरदाणी, मन वाऱ्यावर डोले गंधधुंद होऊनी. श्रावण दारी आला, श्रावण दारी आला, लेऊन हिरवा शेला, मनात सौभाग्याचा चुडा गोड किणकिणला. श्रावण दारी आला, श्रावण दारी आला, खेळत झिम्मा फुगडी, मोहरून मन होई स्वप्न फुलांची परडी. श्रावण दारी आला, श्रावण दारी आला, सुख पांघरून ओले, मिठीत त्याच्या शिरता तन मन श्रावण झाले, तन मन श्रावण झाले. शुद्धसती या मात्रावृत्तातली ही कविता नक्कीच तुम्हाला सगळ्यांना आवडली असेल. कशी वाटली ते जरूर सांगा. चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कविता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण दिलेली आहेच. धन्यवाद.